रेल्वे प्रवास करताना वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी ॲप्स डाउनलोड करावी लागतात. हे त्रासदायक अनुभव आपण सगळ्यांनीच घेतलेले आहेत. पण आता ही समस्या दूर करण्यासाठी भारतीय रेल्वेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. भारतीय रेल्वेच्या Centre for Railway Information Systems या विभागाने स्वरेल नावाचं नवं ॲप लॉन्च केलं आहे, जे सध्या बीटा व्हर्जन निवडक युजर्ससाठी उपलब्ध आहे. स्वरेल म्हणजेच Smart with All Railways Essential Link हे एक सुपर ॲप असून रेल्वे प्रवासाशी प्रत्येक डिजिटल सेवा एका ठिकाणी आणण्यामागे याचा उद्देश आहे. यामुळे आता I R C T C Rail Connect, U T S Mobile, Rail Madad यासारख्या जुन्या ॲप्सची गरज उरणार नाही. या ॲपमधून प्रवासी आरक्षित आणि अनारक्षित ticket booking, train tracking, P N R status, platform ticket, food order, coach location, refund status आणि फ्रेट बुकिंग यासारख्या सुविधा एका क्लिकवर वापरू शकतील. म्हणजेच रेल्वे प्रवासासाठी लागणाऱ्या सर्व सुविधा एका ॲपमध्ये उपलब्ध होणार आहेत. सध्या हे ॲप बीटा व्हर्जनमध्ये असल्यामुळे काही निवडक प्रवाशांना याचा उपयोग करता येतो आहे, पण लवकरच हे ॲप सगळ्यांसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रवाशांचा वेळ, डेटा आणि अडथळा या तीनही गोष्टींमध्ये मोठी बचत होणार आहे. स्वरेल हे ॲप भविष्यातील डिजिटल रेल्वे प्रवासाचा एक महत्त्वाचा टप्पा उरणार आहे, यात शंकाच नाही.